नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर बघा आम्ही चाललेलो आहे सगळेजण फिरायला. तुम्हाला गाडीत कोण कोण बसले बघा, हे बघा, ए आर तिकडे सर, हे बघा सगळेजण बघा बसलेले आहेत. तर आम्ही मस्तपैकी चाललेलो आहे सणा वहिनीच्या आजोळाला. तुम्हाला आजोळ तुम्ही बघितलं नाही म्हणून आम्ही म्हटलं चला तुम्हाला आजोळ दाखवूया. पण अचानक मामाच्या काय डोक्यात आला, मामा म्हटले चला जाताना मटण घेऊन जाऊया म्हणून आत गेलो. बाजारात जावं लागलं. बाजारात गेल्यानंतर त्यांना म्हटलं चाचा आम्हाला फ्रेश मटण पाहिजे. त्यांनी म्हटलं आम्ही तुमच्या समोर कापून देतो. त्यांनी समोर कापून दिलं. त्यानंतर आम्ही पुन्हा रस्त्यानं तसं चालू लागलो. मामाने हातामध्ये काळी पिशवी धरली, बघा कसे दाखवून राहिले. चला तर आता पुढच्या प्रवासाला आम्ही निघालेलो आहे. तर पुढचा प्रवास आता थोड्याच उशिराचा आहे. आता थोड्याच वेळामध्ये आम्ही तिथं पोहोचणार आहे. आणि बघा आता आम्ही पोहोचलो. आता बघा हा बघा मोठा गेट आहे. या मोठ्या गेट मधून आत गेलो. सगळेजण आजूबाजूला आमच्या व्हायला लागले. एकदम सेलिब्रिटी सारखी फिलिंग आली ना राव. त्यानंतर ह्यो कुत्रा मला बघून एकदम खुश झाला ना, पण तो मला नाही, तो मामाला बघून खुश झालता. त्यानंतर घराकडे रवानगी घेतली मी. तर बघितलं की इथं घराचं बांधकाम सुरू आहे. सगळेजण तिकडं मस्त बसलेले चहा पाणी घेत. त्यानंतर मामा मला म्हणाले चला तुम्हाला गावाकडचा घराकडचा लुक दाखवतो. त्यामुळं मामांनी मला म्हटले चला या माझ्या माग माग. मी मामांच्या माग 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 वरतीपर्यंत पोहोचलो. वरती बघितलं तर काय हे तर सगळीकडे पाणीच पाणी केलेलं आहे. मग जरा पाण्यात पाय टाकून थोडं मी डुबू डुबू करायचा प्रयत्न केला. त्यानंतर मग मस्त असं समोर नजर गेली, ए भारी डोंगर वगैरे सर्व गोष्टी मला दिसून राहिल्या. त्यानंतर मी मस्त असा कॅमेरा फिरवला की मामाने मला बोलवलं, हे बघा म्हटले हे आहे आपलं रान, इकडे इकडे आपली जमीन आहे, इकडे इकडे असं असं आहे. पण मी मस्त पैकी नेचरकडेच लक्ष देऊन होतो, कारण काय ते गावाकडचा मस्त गार गार वारा आणि अशी मस्त शेती बिती. त्यानंतर मला एकदम माझं लक्ष गेलं की अरे वा इथं तर नारळ आहे. मग नारळ मी म्हंटल चला नारळ वगैरे तर खाऊन जायचं. पण विषय असा झाला की मला वाटतंय मामाला माझं प्लॅनिंग समजून आलं. मामा म्हंटले चला खाली आता. तर मी माग फिरून बघितलं, मी म्हंटल चला अरे वा चला आता अंधारा झालेला आहे, आता सगळ्यांना बाय बाय करूया आणि आपण पण ब्लॉग बंद करूया. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करत नाही राहू तुम्ही. चला पटापट कमेंट करून हाना. चला बाय.